श्री गणेशाचे आगमन झाल्यानंतर काही दिवसातच गौरीचे आगमन घरोघरी होते. गौरी पूजन किंवा महालक्ष्मी पूजन हे हिंदू धर्मातील भाद्रपद महिन्यातील एक महत्त्वाचे व्रत मानले जाते. गौरी पूजन हा महाराष्ट्रातील महत्त्वाचा सण मानला जातो. याला महालक्ष्मी पूजन असेही म्हणतात. भाद्रपद महिन्यात श्री गणेशाच्या पाठोपाठ गौरीचे आगमन होते. तीन दिवस माहेरी येणाऱ्या गौरीची लगबग ही सर्वत्र पाहायला मिळते. जाणून घेऊया गौरी आवाहन कधी आहे, शुभ मुहूर्त आणि तिथीबद्दल. यंदा महालक्ष्मीचे आगमन हे दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी असणार आहे. मंगळवारी दहा सप्टेंबर रोजी गौरीचे आवाहन आहे. अकरा सप्टेंबर रोजी गौरीचे पूजन केले जाणार असून बारा सप्टेंबर रोजी गौरी विसर्जन असणार आहे. गौरी आवाहन शुभ मुहूर्त दहा सप्टेंबर रोजी सूर्योदयापासून ते संध्याकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे. तसेच या दिवशी दुपारी तीन ते चार वाजून तीस मिनिटांपर्यंत राहू काळ असणार आहे.